तुमचा प्रश्न असा होता का हा उप- ही उपचार पद्धती
हा म्हणजे
कशी आहे?
कशी राहील, बरोबर आहे.
हं.
आता याच्यात तुमच्या अ, या आजीच्या याच्यामध्ये काय दाखवलंय? आता या ठिकाणी मणक्यामध्ये गॅप पडलाय. आता L L four L five आणि एस वन या मणक्यामध्ये डिस्क सरकलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
हे एक्सरे मध्ये तसं दाखवतं. याचे शेवटचं जे मणके, आता वरले कसे आहे, समान अंतर आहे त्यांच्यामध्ये आणि खालच्या याच्यामध्ये अंतर कमी झालं.
हम्म. हो हो.
जे अंतर कमी झालं त्याच्यामधले डिस्क सरकून जायला राहते, म्हणून ते अंतर कमी होतं आणि मग ते आपल्याला त्या ठिकाणी ठणक लागतो, बरोबर. आता ही उपचार पद्धती कशी राहते? समजा साधारणतः आता काय राहतं, आपले डिस्क बल्क होती, म्हणजे जर आपल्या शरीरावरती जर एक अतिरिक्त प्रेशर निर्माण झाला
हम्म, हम्म.
तर ही डिस्क अशा पद्धतीने तुम्हाला ती बाहेर येते आणि ती नसावरती दाब देते, बरोबर, अशी दाब देते.
हम्म, हम्म. अच्छा. हा हा.
मग आता हे साधारणतः आता हे एक मॉडेल आहे तेव्हा आता याच्यामध्ये काय दाखवलं, ही खालचे सीटाचे हाड आहे, हे सीटाचे मणके हे एवढे बी, हा, आणि हे इथलं हे कमरेचे मणके आहे, बरोबर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता हा एल फाईव्ह आहे आणि हा एल वन, बरोबर, आणि इडून खाली हे एस वन चे मणके, बरोबर, आणि हे शेवटचं माकड हाड आहे, बरोबर.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग आता हे माकड हाड पडल्यामुळं सटकू शकतं आणि इडल्या संवेदना क म्हणजे ठणक लागतो. हा हे वेगळा प्रकार असतो. जास्त वेळ खुर्चीवर बसणे किंवा पाय घसरून पडणे याच्यामुळे हा प्रकार घडतो. हा प्रकार चुकीच्या पद्धतीने वजन उचलल्यामुळे होतो किंवा सततचं जर तुमचं बैठं काम असेल किंवा पडल्यामुळं ऍक्सिडेंटली असा प्रकार याच्यामध्ये डिस्क सरकते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
याच्यात चुकीच्या पद्धतीने वजन उचलणे याच्यामध्ये डिस्क सरकते. आणि हे बी असं याच्यातले काय होतं, इथून वरले जे आहे तर पायाच्या पुढल्या बाजूला कळा लागतात याच्यामध्ये, आणि याच्यात पायाच्या मागच्या बाजूला कळा लागतात, बरोबर.
हम्म, हम्म. हम्म.
आणि पायाच्या मागच्या बाजूला जर कळा लागल्या तर आपल्याला थोडंसं अंतर चाललं की लगेच बसून घ्यावं वाटतं, असं आहे. आणि याच्यामध्ये पायाच्या पुढल्या बाजूला कळा ठणक लागत्या आणि सायटिका ठणक यांच्यामध्येच जास्त असतो. आणि हे जे हे आणि याच्यात जर नस दबली तर काय होतं की कुठल्याही औषधाला साथ देत नाही आणि याचं ऑपरेशन पण होत नाही. एवढ्या या मणक्यांचं ऑपरेशन होऊ शकतं पण याचं होत नाही, असं आहे. तर हे आपल्या व्हायब्रेशन थेरपीमध्ये याच्यामधली जी डिस्क राहते याच्यावरती जो दबाव येत असतो तो तो दबाव आपण व्हायब्रेशनच्या मदतीनं तो कमी करतो. व्हायब्रेट होऊन ती डिस्क बाजूला सरकते. साधारणतः आता आपल्याला हे बघ, आता याच्यात या मॉडेलमध्ये काय दाखवलं, एल फाईव्हची एल फोरची ही जी डिस्क आहे ही डिस्क ही मागं सरकली आणि नसव दाब देऊ राहिली.
हम्म,
आता मी काय करतो या ठिकाणी, या ठिकाणी एक ठराविक व्हायब्रेशन करतो ठराविक पोझिशनला.
हं.
हे व्हायब्रेशन केलं, याच्यातली जी डिस्क आहे ही मागं सरकते, नैसर्गिक पद्धतीने मागं सरकते.
हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे याच्यावरती या नसावरती जो देणारा दबाव आहे हा दबाव कमी होतो.
हं, हं.
दबाव कमी झाला की आपलं ठणक थांबतं, बरोबर.
हं, हो, हो. हं.
खाली येणारा जो मेंदूकडून जर जो येणारा आपला संकेत आहे, सिग्नल आहे, जो पायांकडे येणारा तो सिग्नल चालू होऊन जातो, असं आहे. आणि हे औषधानं बरं होत नाही, हा टेक्निकली फॉल्ट आला.
हं, हं.
हा जो फॉल्ट आला टेक्निकली, औषधं पे जे आपले जे औषधं असतात तर त्या औषधांचं कार्य काय आहे, आपले थंडी ताप किंवा जे, जे ह्या मेकॅनिकल फॉल्ट हा काढू शकत नाही.
हं.
हा मेकॅनिकल फॉल्ट आपल्याला तुरंत काढायचा असेल तर याला व्हायब्रेशन थेरपीने एकदम जलद निघतो.
हं.
असा हा दबावानं थोड्या पद्धतीनं निघू शकतो, पण इतका नाही निघत. पण जेवढं व्हायब्रेशन ही डिस्क ठराविक पोझिशन ठराविक अँगलनं जर आपण इकडे व्हायब्रेट केलं तर ही डिस्क पुढे पुढे सरकून जाते आणि इडले नसावरला दाब कमी होऊन आपलं जे कार्य आहे पूर्वीसारखं परत चालू होतं. असं आहे. हा ठीक आहे, समजलंय का?
हं.